येतो केळीच्या बागेत समोर ये. मायबाप, कथा फार सुंदर आहे बर का, पण मला एक ही गोष्ट नेहमी सांगावीशी वाटेल. पोरींनो, का तुम्ही आपल्या मायबापांची इज्जत घालवतात? एक सहज मनाला पडलेला प्रश्न आहे. अरे कितीतरी कितीतरी थोर साधू संत महात्म्या होऊन गेल्या. संत जनाबाई असतील, मीराबाई असतील, किती किती थोर संत होऊन गेल्या. लहानपणापासून त्यांनी आपल्या मायबापांना कधी बघितलं नाही अशा संत होऊन गेल्या आणि त्यांनी आपल्या मायबापांची इज्जत राखली. साक्षात पांडुरंगाला आपलंसं केलं. माय जरी एक वेश्या होती तरी कान्होपात्रांनी त्या भगवंताला त्या द्वारातून बाहेर ओढलं. मला तुझ्या मंदिरात जागा दे नाही तर जीव देईल. एवढं सतीत्व स्वतःमध्ये निर्माण केलेलं होतं. आपण चांगल्या घरात चांगल्या संस्कारात असून सुद्धा वाम मार्गाला जातो, चुकीच्या मार्गाला जातो. का आपण असं करतो, का चुकतो? तर याचं खरं कारण आहे या माऊल्यांचे लाड आणि तुमचं न लक्ष देण्याचं कारण.